आमदार गरीब असतात असं म्हटल्यावर आपल्याला विश्वास बसणार नाही, कारण आमदार साहेब सत्तेत आले की दाबून पैसा खातात असा आपला समज. पण सध्याच्या विधानसभेच्या निकालात एकामागून एक धक्के बसत असतानाच आणखीन एक धक्का बसला, तो म्हणजे गरीब आमदारांची यादी पाहून. होय, आमदार लोक पण गरीब असतात, पण त्यांची गरिबी ही कोटींमध्ये खेळणाऱ्या आमदारांच्या तुलनेत लाखोंमध्ये असते इतकंच. आता आपण महाराष्ट्रातील याच निवडून आलेल्या 10 सर्वात जास्त गरीब आमदारांची थोडक्यात तोंड ओळख करून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. यातलं पहिलं नाव sajid khan यांचं. अकोला पश्चिम मधून काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या sajid khan यांची संपत्ती आहे अवघी 9 लाख इतकी. भाजपच्या विजय अग्रवाल यांचा अवघ्या 1-1.5 हजारांनी पराभव करत ते आमदार झाले. खरं तर यंदाच्या निवडणुकीत काँग्रेसच्या ताब्यातील अनेक जागा भाजपकडे गेलेल्या असताना sajid khan यांनी भाजपची जागा बळकावली आहे. विशेष म्हणजे ते महाराष्ट्र विधानसभेतील सर्वात गरीब आमदार सुद्धा आहेत. गरीब आमदारांच्या यादीतील दुसरं नाव आहे श्याम खोडे यांचं. अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या वाशिम विधानसभा मतदारसंघातून श्याम खोडे भाजपच्या तिकिटावर निवडून आले. त्यांच्याकडे 31 लाखांची संपत्ती असल्याचं अफिडेव्हिटमधून समोर आलंय. खरं तर वाशिममध्ये तिरंगी सामना होता, त्यात बंडखोरीचीही रेलचेल जास्त होती. यंदाच्या निवडणुकीत भाजपने स्टँडिंग MLA Lakhan Malik यांना डावलून श्याम खोडे यांच्यासारखा नवा कोरा चेहरा निवडणूक रिंगणात उतरवला. शिवसेना ठाकरे गटाच्या डॉक्टर सिद्धार्थ देवळे यांचा तब्बल 19,000 मतांनी त्यांनी पराभव केला. हेच श्याम खोडे गरीब आमदारांच्या यादीत दुसऱ्या स्थानावर आहेत. तिसरं नाव येतं ते gopichand padalkar यांचं. पडळकर हे नाव कुणाला माहीत नसेल तर नवलच. या पठ्ठ्याने यंदा मात्र भाजपच्या तिकिटावर जतमधून निवडणूक लढवत काँग्रेसच्या विक्रमसिंह सावंत यांचा थोडाफार नाही तर तब्बल 37,000 मतांनी पराभव केला. धनगर प्रश्नाचा आणि आरक्षणाचा प्रमुख चेहरा म्हणून पडळकर यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांची संपत्ती ही केवळ 65 लाख असल्यानं ते महाराष्ट्रातील सर्वात गरीब आमदारांच्या यादीत सध्या तरी तिसऱ्या स्थानावर आहेत. चौथं नाव जायंट किलर amol khatal यांचं. जायंट किलर यासाठी कारण याच शिवसेनेच्या amol khatal यांनी काँग्रेसच्या पहिल्या फळीतील नेते balasaheb thorat यांचा त्यांच्याच बालेकिल्ल्यात म्हणजेच संगमनेरमध्ये ऐतिहासिक पराभव केलाय. अगदी विधानसभा निवडणूक 2024 जाहीर झाल्यानंतरही भाजपमध्ये असलेले amol khatal ऐनवेळी शिवसेनेच्या शिंदे गटात आले. सोबतच ते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या गोटातीलही समजले जातात. थोडक्यात विखेंच्या सांगण्यावरून खताळ यांनी थोरात यांची आमदारकी घालवली असल्याची शक्यताही नाकारता येत नाहीये. 66 लाखांची संपत्ती जवळ बाळगून ते गरीब आमदारांच्या यादीत चौथ्या स्थानावर आहेत. यानंतर पाचव्या नाव येतंय ते म्हणजे मुफ्ती मोहम्मद इस्लाम यांचं.
अपक्ष उमेदवार आसिफ शेख, काँग्रेसचे एजाज बेग, समाजवादीचे शान ए हिंद आणि MIMचे मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांच्यातील सर्वात जास्त वादळी निवडणूक कुठे झाली असेल तर ती मालेगावमध्येची. इथली मुख्य लढत झाली ती मुफ्ती मोहम्मद इस्माईल विरुद्ध आसिफ शेख यांच्यात. अत्यंत काट्याने काटा काढावा असा मालेगाव मध्येचा निकाल लागला आणि आसिफ शेख यांच्या विरोधात केवळ 162 मतांचं लीड घेत त्यांनी आपली आमदारकी कशीबशी जिवंत ठेवली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या आमदारांमध्ये इस्माईल यांचा नंबर पहिला लागतो आणि संपत्तीच्या बाबतीतही ते सर्वात गरीब आहेत. यानंतर डहाणूचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे Vinod Nikole, उमरगाचे pravin swami sir हे देखील संपत्तीच्या बाबतीत गरीब आमदारांच्या यादीत असून त्यांचा नंबर 6वा आणि 7वा लागतो. पण सर्वात जास्त इंटरेस्टिंग नाव या यादीत कुणाचं आलं असेल तर ते rohit patil यांचं. भाजपचे माजी खासदार संजय काका पाटील यांचा tasgaon kavathe mahankal पराभव करणारे rohit patil हे राज्यातील सर्वात तरुण आमदार ठरलेच, पण त्यासोबतच सर्वात कमी संपत्तीच्या बाबतीतही ते 8व्या क्रमांकावर येतात. रेकॉर्डनुसार त्यांच्याकडे 86 लाख एवढी संपत्ती आहे. यासोबतच भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले उमरखेडचे किसन वानखेडे आणि बोईसरचे विलास तारे हे देखील गरीब आमदारांच्या यादीत अनुक्रमे 9व्या आणि 10व्या स्थानावर आहेत. थोडक्यात आपण या सर्व आमदारांना गरीब म्हणत असलो तरी ते सर्वच जण लाखांच्या घरात आणि कोटींच्या आसपास खेळताना दिसतायत. म्हणजेच काय तर महाराष्ट्रातील सर्वच आमदार 30 लाखांच्या पुढे संपत्ती बाळगून आहेत तरी देखील ते गरीब आहेत. यावरून इतर आमदारांच्या संपत्तीचा आपण विचार करू तेव्हा डोळे गरगरल्याशिवाय राहणार नाहीत एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.